अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा असा, असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अंजना कृष्णा नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेरतपासणी करा तिच्या ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येतं आहे आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे तर लवकरात लवकर कागदपत्र भेटतील आणि जर पूजा खेडकरसारखं हे प्रकरण असेल तर त्याचा परिणाम त्या मॅडमला भोगावा लागेल विरोधक विरोधकांना आता आयतं कोलीत भेटलेलं आहे विरोधकांनी याची पूर्ण माहिती घेतलेली नाही नेमकी परिस्थिती काय होती आता उबाडा गटाची एक कोणीतरी आहे प्रवक्ता त्या बाई तर सुसाट सुटतात एक स्वयंघोषित समाजसेविका आहेत त्या बाईला बोलायला पण मोकळं रान झालं का तुम्ही संविधानाचा जप करता पुरुषांना जेवढा अधिकार आहे तेवढा स्त्रियांना अधिकार आहे स्त्रियांना जेवढा अधिकार आहे तेवढा पुरुषांना अधिकार आहे म्हणजे एखादी स्त्री राज्याच्या एका प्रमुखाच्याबद्दल अशा पद्धतीनं अपशब्दासारखी वावरत असेल तर ती बरोबर आणि जर राज्याच्या प्रमुखांनी एवढंच विचारलं असेल की तुम्ही महाराष्ट्रात राहता तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माहीत नाही की म्हणजे जाणते नाही का तर मग ते चुकलं मग अशा प्रकारे दुतोंडी भाषा करणाऱ्या विरोधकांना आमच्या पक्षाच्या महिला प्रवक्त्या योग्य त्या उत्तर देत आहेत आम्हाला काही मर्यादा आहेत आमच्या पक्षाचे संस्कार आहेत जर ते कोणी पुरुष अधिकारी असता तर त्याला आम्ही अमोल मिटकरी स्टाईलने उत्तर दिलं असतं